नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज मी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जे अष्टप्रधान मंडळ होतं, त्या अष्टप्रधान मंडळांची जी 8 मंत्री होते, त्या 8 मंत्र्यांची नावं मी एका व्हिडिओद्वारे आपणासमोर सादर करणार आहे. समजा ती तुम्हाला आवडली तर जरूर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र मित्रांनो विसरू नका. ते 8 मंत्री कोण होते, त्यांची पदं काय आणि त्यांची नावं काय, त्याचा एक व्हिडिओ आहे, तो मीच बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी या इथे या स्क्रीनवर सादर करणार आहे, तर तुम्ही तो नक्की बघा आणि प्रतिक्रिया नक्की कळवा. हा व्हिडिओ बघा.
मुख्यप्रधान मोरोपंत पिंगळे, अमात्य रामचंद्र निळकंठ, सेनापती हंबीरराव मोहिते, पंडितराव मोरेश्वर पंडितराव, न्यायाधीश निराजी रावजी, सचिव अण्णाजी दत्तो, मंत्री दत्ताजी त्र्यंबक, सुमंत रामचंद्र त्र्यंबक.
मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जे 8 मंत्री होते, त्या 8 मंत्र्यांची पदं आणि नावं मी या व्हिडिओमध्ये दाखवली. तुमच्या माहितीमध्ये थोडी भर होईल यासाठी मी हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर समजा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत त्यांना लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.